सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
भडगाव तालुक्यातील वाडे शिवारात चौदा मेंढ्या मयत झाल्या. या मयताचे कारण समजले नाही. मेंढपाळांकडून भरपाईची मागणी करण्यात आली आहे. चाळीसगाव भडगाव तालुक्यातील मेंढ्यांचे चौदा मेंढ्या मृत झाल्या असून मेंढ्या मरायचे कारण समजू शकले नाही. यावेळी मेंढपाळ मेंढ्या मेल्यामुळे मोठा आक्रोश केला. महेश लक्ष्मण शिंगाडे यांच्या मालकीच्या त्या मेंढ्या होत्या. पशुवैद्यकीय डॉक्टर आंबेकर तसेच तलाठी काळे मयत मेंढ्यांचा यांनी पंचनामा केला. या घटनेची माहिती मिळताच मल्हार सेनेचे nashik विभागाचे अध्यक्ष यांनी माहिती घेतली. तसेच शासनाकडून योग्य ती कारवाई करून मयत झालेल्या मेंढ्यांना शासनाकडून भरपाई मिळावी अशी मागणी त्यांनी केली. तसेच पंचनामाच्या ठिकाणी संजय पवार, ललित पवार उपस्थित होते. या झालेल्या मयत मेंढ्यांचे पंचनामे करून लवकर प्रस्ताव पाठवावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
जय मल्हार. आज या वाडे शिवारात आमचे मेंढपाळ बांधव, जामदरी येथील मेंढपाळ बांधवांच्या ज्या मेंढ्या मेलेल्या आहेत त्या मेंढ्यांच्या गावातल्या प्रतिष्ठित लोकांना सांगूनही कोणी पोचलं नाही आणि हे मेंढ्या एक वाड्या शिवारात मृत्यू झालेले आहेत. पण आमच्या मेंढपाळवाल्या मेंढपाळ बांधवांचा कोणी वाली वारस आहेत का नाही, त्यासाठी या वाली वारसांसाठी आम्ही या ठिकाणी संजूभाऊ पवार, ललित पवार हे माझे मेंढपाळ बांधव या ठिकाणी आम्ही आलेलो आहेत. या ठिकाणी मी डॉक्टर तलाठी यांना पंचनामा करण्यासाठी फोन केलेले आहेत. भडगाव निर्मल डॉक्टर यांना फोन करून यांची यांना ही माहिती कळवलेली आहे. माझ्या प्रशासनाला एक विनंती आहे, हे माझ्या मेंढपाळ बांधवांचा उदरनिर्वाहाचा हा प्रश्न आहे. या उदरनिर्वाह करणाऱ्या या मेंढपाळांना कुठे शासनाकडून भरपाई मिळावी आणि लोकप्रतिनिधी किंवा शासन सांगतं की आम्ही मेंढपाळ किंवा धनगर बांधवांसाठी खूप निधी दिलेला आहे, पण माझ्या हे मेंढपाळ बांधव आज उपासमारीची वेळ आलेली आहे. या मेंढपाळांना शासनाकडून त्वरित भरपाई मिळावी, अन्यथा आम्हाला रस्त्यावर यावं लागेल. हे माझ्या वाघी शिवारातही अशी एक गोष्ट झालेली होती. सर्वांनी सांगितलं होतं की आम्ही त्यांना भरपाई मिळेल, पण भरपाईसाठी प्रयत्न करूनही कुठे मिळालं नाही. पण आज माझ्या या वाड्या शिवार भडगाव तालुक्यातील शेतकरी मेंढपाळ बांधवांना लवकरात लवकर भरपाई मिळावी, अन्यथा मला रोडावर यावं लागेल. हे माझ्या समाज बांधवांना न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्व एकत्र रोडावर येऊ, नाहीतर त्यांना त्वरित भरपाई मिळावी ही सर्वांच्या वतीने मागणी करतो.
जागर जनस्थानसाठी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.